मंडळी, निवडणुकीच्या तोंडावर सिंधुदुर्ग जिल्ह्याला हादरवून टाकणारी एक अत्यंत धक्कादायक घटना काल मालवणमध्ये घडलेली आहे. राजकारण आणि सत्तेच्या खेळात पैशांचा वापर कसा होतो याचे थेट आणि थरारक चित्रच या निमित्ताने समोर आलेले आहे. शिवसेना शिंदे गटाचे आक्रमक आमदार निलेश राणे यांनी काल रात्रीच्या अंधारात थेट मालवणमधील भाजपाचे एक महत्त्वाचे पदाधिकारी विजय किंजवडेकर यांच्या राहत्या घरी धाड टाकली. ही साधीसुधी धाड नव्हती, तर निलेश राणेंनी अत्यंत गुप्तपणे आखलेलं एक स्टिंग ऑपरेशन होतं, ज्यामध्ये त्यांना मोठा आणि बेहिशोबी खजाना सापडला. हा प्रकार संपूर्ण कोकणात सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे आणि लोकशाहीसाठी हा अत्यंत गंभीर इशारा आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं आहे तरी काय, हे जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. खरं तर निलेश राणे हे एकट्याने किंवा पोलीस पथकासह गेले नाहीत, तर त्यांनी स्वतःच्या यंत्रणेच्या मदतीने आधी माहिती मिळवली आणि मग थेट किंजवडेकर यांच्या घरी धडक दिली. या संपूर्ण घटनेमध्ये एका कमालीचा सस्पेन्स आणि थरार होता. राणे यांनी घरात घुसण्याआधीच आपली संपूर्ण व्यूहरचना तयार केली होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी किंजवडेकर यांच्या घराच्या दिशेने जाणारे एक मार्ग पूर्णपणे बंद केले. याचा परिणाम असा झाला की घरात असलेल्या लोकांना पळून जाण्याची किंवा पुरावा नष्ट करण्याची कोणतीही संधी मिळाली नाही. सर्व बाजूंनी कोंडी झाल्यामुळे घरात असलेले लोक नाईलाजाने गप्प बसून राहिले, ज्यामुळे निलेश राणेंना थेट बेडरूममध्ये एंट्री मिळाली आणि खरा प्रकार उघडकीस आला. या धाडीचा खरा क्लायमॅक्स तर बेडरूममध्येच होतो. मंडळी, राणेंनी घरात प्रवेश करून चौकशी सुरू करताच त्यांना तिथे अवैध आणि हिशोबी नसलेल्या नोटिसा मोठी रक्कम आढळून आली. ही रक्कम कुठे ठेवलेली होती तर एका विशिष्ट खोलीमध्ये, जिथे एका साध्या हिरव्या रंगाच्या पिशवीत हे सर्व पैसे दडपून ठेवलेले होते. निवडणुकीच्या धामधुमीत एवढी मोठी रोख रक्कम कोणाच्याही घरी सापडणे हे सामान्य गोष्ट नाही आणि यातूनच एक मोठे संशय निर्माण होतात. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार ही रक्कम साधीसुधी नव्हती. धाडीमध्ये निलेश राणेंना विजय किंजवडेकर यांच्या घरी सापडलेली बेहिशोबी रोख रक्कम तब्बल 25 लाख रुपये इतकी होती. विचार करा, 25 लाख रुपये ही रक्कम एका राजकीय पदाधिकाऱ्याच्या घरी कशासाठी जमवण्यात आलेली होती? या प्रकाराचे गांभीर्य लक्षात घेऊन निलेश राणेंनी जराही वेळ न घालवता तातडीने पुढील पाऊल उचलले. त्यांनी त्वरित घटनास्थळी निवडणूक विभागाच्या पथकाला पाचारण केले. त्यासोबत मालवण पोलिसांनीही या संपूर्ण प्रकरणाची माहिती देऊन कारवाई करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. लोकशाहीच्या दृष्टीने अशा गैरप्रकारांवर वेळीच कारवाई होणे अत्यंत आवश्यक आहे, हे ओळखून राणेंनी घेतलेल्या निर्णयाचे नागरिक कौतुक करत आहेत. या संपूर्ण प्रकरणामागे निवडणुकीतील गैरप्रकार आणि गैरकृत्यांचा मोठा संशय आहे. निलेश राणेंचा थेट आरोप आहे की सापडलेल्या या 25 लाख रुपयांचा निवडणुकीमध्ये मतदारांना प्रलोभने देण्यासाठी म्हणजेच पैसे वाटून त्यांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी वापर केला जाणार होता. निवडणुकीच्या तोंडावर मतदारांना विकत घेण्याचा प्रयत्न करणे हे लोकशाही मूल्यांचे मोठे उल्लंघन आहे.
आणि याच मुद्द्यावर राणेंनी भाजप नेत्यांना आणि निवडणूक आयोगाला धारेवर धरलेलं आहे. या घटनेनंतर निलेश राणेंनी आपल्या भावना अत्यंत तीव्र शब्दात व्यक्त केल्या. ते म्हणाले की निवडणूक ही पैसा फेकून जिंकायची नसते, ती कामाच्या आणि विश्वासाच्या बळावर जिंकायची असते. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या या कार्यपद्धतीवर थेट प्रश्नचिन्ह उभे केले. त्यांच्या मते निवडणुकीत पैशांचा वापर करून विजय मिळवण्याचा प्रयत्न करणे हे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे आणि म्हणूनच या अवैध पैशांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. केवळ किंजवडेकर यांच्या घरी धाड टाकून निलेश राणे थांबले नाहीत, तर त्यांनी थेट भाजपच्या अनेक प्रमुख कार्यकर्त्यांची नावे घेतली आणि त्यांच्यावर गंभीर आरोप केले. राणेंच्या म्हणण्यानुसार भारतीय जनता पार्टीचे मालवणमधील रणजित देसाई आणि मोहन सावंत हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कार्यकर्ते, तसेच मुंबईतून आलेले कित्येक लोक पैसे वाटपाच्या कामासाठी खास येथे आलेले आहेत. त्यांनी या सर्वांना पैसे वाटणारे लोक असे संबोधले आणि त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. यानंतर निलेश राणे यांनी निवडणूक आयोगालाच थेट आव्हान दिले. ते म्हणाले, भाजपचे हे लोक खुलेआम पैसे वाटप करत आहेत, तर यावर निवडणूक आयोग काय शासन करणार याचे उत्तर निवडणूक आयोगाने जनतेला द्यावे. हा प्रश्न केवळ मालवणमधील घटनेपुरता मर्यादित नाही, तर निवडणुकीतील पैशांच्या वापरावर नियंत्रण ठेवणाऱ्या सर्वोच्च संस्थेच्या भूमिकेवरच टाकलेले एक मोठे प्रश्नचिन्ह आहे. या सर्व प्रकारची गती अचानक वाढली असा आरोपही राणेंनी केला. भाजपचे महत्त्वाचे नेते रवींद्र चव्हाण हे मालवणमध्ये येऊन गेल्यानंतर कालपासूनच पैसे वाटपाची पद्धत वेगाने सुरू झालेली आहे, असे निलेश राणे यांनी स्पष्टपणे सांगितले. याचा अर्थ त्यांनी अप्रत्यक्षरित्या या सर्वच अवैध पैशांच्या व्यवहाराला रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीने अधिक बळ मिळाले असा गंभीर आरोप केलेला आहे. निलेश राणे यांनी या पैसे वाटप करणाऱ्यांना थेट मैदानात येऊन लढण्याचे आव्हान दिले आहे. ते म्हणाले, पैसे वाटप करून निवडणूक लढवायची पद्धत आहे का? जर तुमचा दम असेल तर मैदानात या आणि लढा. यातून त्यांनी भाजपच्या कथित पैसे वाटून निवडणूक जिंकण्याच्या रणनीतीवर जोरदार टीका केलेली आहे आणि त्यांनी नैतिकतेचे धडे दिलेले आहेत. सर्वात धक्कादायक म्हणजे धाड टाकल्यानंतरही निलेश राणे यांनी एक आणखी मोठा दावा केला. त्यांनी आरोप केला की किंजवडेकर यांच्या त्या घरात अजूनही पैशांच्या बॅगा आहेत. याचाच अर्थ हा फक्त 25 लाखांचा एक लहानसा भाग आहे आणि संपूर्ण रक्कम यापेक्षा खूप मोठी असू शकते. ही बाब या प्रकरणाचे गांभीर्य आणखीन वाढवते आणि या पैसे वाटपाच्या रॅकेटचे मूळ किती खोलवर आहे यावर विचार करण्यास भाग पाडते. पैसे वाटप करणाऱ्या कार्यकर्त्यांची नावे जाहीर करताना निलेश राणे यांनी आपली आक्रमकता कायम ठेवली. त्यांनी थेट पप्पा तवडे, रुपेश कानडे, रणजित देसाई आणि मोहन सावंत यांची नावे घेतली आणि हे लोक अंगावर पैसे घेऊन पैसे वाटत आहेत असा दावा केला.
इतकेच नाही तर त्यांनी यामागे एक सुसंघटित यंत्रणा असल्याचाही दावा केला. त्यांच्या म्हणण्यानुसार रोज यांच्याकडे पैशांची बॅग पोहोचवण्याची एक विशिष्ट यंत्रणा तयार आहे. भाजप जिंकली तर हे लोक लोकांची सेवा करायला नगर परिषदेत जाणार नाहीत, तर नगर परिषदेमध्ये लुटायला जाणार, असं निलेश राणे म्हणाले. त्यांनी मालवणमध्ये धुडगूस घालणाऱ्यांना थेट आव्हान दिले आणि रात्रीपासून आपली स्वतःची यंत्रणा पूर्णपणे सज्ज असेल असा इशारा दिला. राणे म्हणाले, आज रात्रीपासून जशी पोलीस यंत्रणा असेल तशीच माझी यंत्रणा असेल. रात्रभर सर्चिंग करणार. मंडळी, निलेश राणे यांनी केलेल्या या धडाकेबाज कारवाईबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.